नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. तर मित्रांनो, आज प्रवास होता माझा पुण्यापासून रायगडकडे माणगावमध्ये. तर येताना एक रस्त्यामध्ये एक पुरातन मंदिर दिसलं आहे, जे की स्वयंभू जागृत देवस्थान आहे असं मानलं जातं या ठिकाणी. तर ह्या पट्ट्यामध्ये आल्यानंतर मला हे पॉईंट दिसल्यानंतर म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. आत्ता मी आहे पुणे हायवेवरती, पुणे माणगाव या साईडला हे पुण्याकडे जातो आणि विरुद्ध साईडला इकडे हे माणगावकडे जातो. तर मित्रांनो, मध्ये मी थोडंसं थांबलो होतो, छोटंसं मंदिर दिसलं त्यासाठी बघायला थांबलो होतो. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला ते दाखवतो आहे. हे पहा मित्रांनो, हे माणगावकडे रस्ता जातो आहे. मी इकडून पुण्याकडून आलो आहे आणि हे छोटंसं मंदिर आहे. पुरातनकालीन स्वयंभू जागृत देवस्थान श्री क्षेत्र सोमजाईश्वर. हे सोमजाईश्वर अभयारण्याच्या इथे ताम्हिणी घाटामध्ये छोटंसं मंदिर आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे आतमध्ये असं आहे, कातळ शिल्पा टाईप आहे आणि त्याच्यावरती पिंडीच्या आकाराचे काही शिल्प आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतात. ह्या साईडला सुद्धा छोटंसं त्या टाईपमध्येच आहे आणि त्याच्यामध्ये पण पिंडी वगैरे आहेत. तर मित्रांनो, हे छोटंसं मंदिर आहे, ताम्हिणी घाटामध्ये रस्त्यालाच लागतं. अगदी छोटंसं मंदिर आहे मित्रांनो. पुण्याला जाताना ताम्हिणी घाटामध्ये हे छोटंसं मंदिर रस्त्यालगत आहे. अतिशय सुंदर पॉइंट आहे मित्रांनो. श्री क्षेत्र सोमजाईश्वर प्रति 12 ज्योतिर्लिंगापैकी एक छोटंसं ज्योतिर्लिंग हे मानलं जातं या ठिकाणी. मित्रांनो, पाहू शकता स्पॉट कसा आहे, अतिशय सुंदर असा स्पॉट आहे. आजूबाजूला पूर्ण झाडं झुडपं आहेत.
मंदिराचा पाठची बाजू आहे, ते मंदिर आहे आणि समोरनं रस्ता गेलेला आहे. तर मित्रांनो, हा सोमजाईश्वराचं मंदिर आहे छोटंसं. या रस्त्याला तुम्ही कधी प्रवास करत असाल तर नक्कीच ह्या ठिकाणी भेट द्या. अतिशय सुंदर आणि छोटंसं मंदिर आहे आणि वातावरणसुद्धा मस्त आहे, गारवा आहे वातावरणामध्ये, स्पॉट चांगला आहे. तुम्ही जर या ठिकाणी प्रवास करत असाल तर एकदा नक्कीच भेट द्या. पाहू शकता आजूबाजूचा परिसर कसा आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी असलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.